डिव्हाईन स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार पंचवीस उत्साहात साजरे. डिव्हाईन स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये उमंग दोन हजार पंचवीस या वार्षिक स्नेहसंमेलनाचं उत्साहात संपन्न झाले. तीन दिवस चाललेल्या या सोहळ्यात स्पोर्ट्स दिन, आनंद मेळावा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. पहिल्या दिवशी स्पोर्ट दिन अंतर्गत विविध खेळांचं आयोजन करण्यात आले. विद्यार्थिनींनी विविध क्रीडा प्रकारांमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. दुसऱ्या दिवशी आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल तसेच मनोरंजन खेळाचं आयोजन केले होते. यात शेवटच्या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या जल्लोषात पार पडला. विद्यार्थ्यांनी व आपल्या कलागुणांचं उत्तम सादरीकरण केले. प्रेक्षक व पालकांनी विद्यार्थ्यांच्या उत्कृष्ट कामगिरीवर भरभरून दाद दिली. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले आणि त्यांचं उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणात संस्थेचे सचिव डॉक्टर दीपक सोनवणे यांनी संस्थेच्या वाटचालीविषयी माहिती दिली. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे सपत्नीक, सटाणा शहराचे पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत, ज्येष्ठ पत्रकार विश्वास चंद्रात्रे, केंद्र प्रमुख हिरालाल भदान, कैलास येवला, शशिकांत कापडणीस, संस्थेचे विश्वस्त जे डी दात्रे, डिव्हाइन फार्मसी कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर सुनील महाजन, डिव्हाइन महाविद्यालयाचे प्राध्यापक doctor Ashok Thackeray, डिव्हाइन English medium स्कूलच्या मुख्याध्यापिका रेणुका सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रियंका खैरनार आणि सुरेंद्र कुमार हंडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन किशोर धोंडगे यांनी व्यक्त केले. या संपूर्ण कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शिक्षकवृंद आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रतिनिधी भगवान पवार, पिंपळदर.